नमस्कार. आज आपण भारतीय संविधानाच्या पहिल्या एकावन्न कलमांबद्दल बोलणार आहोत. आता ही कलमं म्हणजे काहीतरी किचकट कायदे नाहीत, नाही. उलट ती एका देशाच्या उभारणीची, एका राष्ट्राची ब्लूप्रिंट आहे. चला, आज हीच गोष्ट एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटतं की संविधान म्हणजे काय, तर काहीतरी खूप अवघड, किचकट, कायदेशीर शब्द. पण खरंच तसं आहे का? अजिबात नाही. उलट ही तर एक देश कसा घडवला जातो त्याची गोष्ट आहे. चला तर मग बघूया हा पाया नेमका रचला कसा गेलाय. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपल्या प्रवासाच्या पहिल्या भागापासून, जो देशाचा, आपण म्हणू शकतो की भौतिक नकाशा तयार करतो. आणि हे समजून घेण्यासाठी ना आपण एक सोपी कल्पना वापरूया, एका मोठ्या घराची.
आता विचार करा, कुठलंही घर बांधायचं असेल तर पहिली गोष्ट काय असते? बरोबर, त्याची जमीन कुठे आहे, त्याच्या सीमा काय आहेत हे ठरवणं. संविधानाचा पहिला भाग अगदी तंतोतंत हेच काम करतो.
आणि आपल्या संविधानकर्त्यांनी ना ही प्रक्रिया खूप सोपी ठेवली. बघा, कलम एक देशाचं नाव ठरवतं, इंडिया म्हणजेच भारत. मग कलम दोन आणि तीन संसदेला अधिकार देतात की नवीन राज्य जोडा किंवा सध्याच्या राज्यांच्या सीमा बदला, म्हणजे घराचा अंतर्गत नकाशा बदला. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे कलम चार, जे सांगतं की हे बदल करण्यासाठी काय मोठी घटना दुरुस्ती वगैरे नको, साध्या कायद्याने हे काम होऊ शकतं. विचार करा, किती दूरदृष्टीचा विचार होता हा. ओके, तर घराचा नकाशा तर तयार झाला, पण आता पुढचा प्रश्न, या घरात राहणार कोण? चला आता बघूया की या घराचे सदस्य कोण असतील.
बघा, घराच्या सीमा तर ठरल्या, पण त्यात कोण राहणार हे ठरवणं खूपच महत्वाचं होतं. त्यातही फाळणीच्या त्या काळात तर नागरिकत्वाचे नियम एकदम स्पष्ट असणं गरजेचं होतं. मग दोन महत्वाचे निर्णय घेतले गेले. पहिला म्हणजे भारतात फक्त एकच नागरिकत्व असेल, दुहेरी नाही. आणि दुसरा म्हणजे भविष्यात नागरिकत्वावर कायदे करण्याचा अंतिम अधिकार फक्त आणि फक्त संसदेलाच असेल.
चला आता वळूया संविधानाच्या त्या भागाकडे ज्याला त्याचं खरं हृदय म्हटलं जातं. हे असे नियम आहेत जे अतूट आहेत, यांच्याशी कोणतीही तडजोड होऊच शकत नाही. आता बघा, आपल्या घरात जसे काही नियम असतात जेणेकरून प्रत्येकजण सुरक्षित आणि सन्मानाने राहू शकेल, बरोबर? अगदी तसेच आपले मूलभूत हक्क आहेत. ते या देशाच्या प्रत्येक सदस्याला, प्रत्येक नागरिकाला कोणत्याही अन्यायापासून वाचवणारं एक सुरक्षक कवच आहे. हे हक्क सरकारच्या सत्तेवर मर्यादा घालतात. आपलं संविधान आपल्याला मुख्यत्वे सहा प्रकारचे मूलभूत हक्क देतं. यामध्ये समानतेचा हक्क आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क आणि असे अनेक. हे फक्त नियम नाहीत, तर प्रत्येक नागरिकाच्या सन्मानाची आणि विकासाची एक प्रकारे हमी आहे.
या सगळ्या हक्कांमध्ये ना एक असं कलम आहे जे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एक अशी मास्टर की जी बाकीच्या सगळ्या हक्कांचं रक्षण करते. या कलमाचं महत्त्व किती आहे हे डॉक्टर बी आर आंबेडकरांच्या या शब्दांवरूनच आपल्या लक्षात येतं. त्यांनी म्हटलंय की हे असं कलम आहे ज्याशिवाय हे संविधान काहीच कामाचं नाही. तो या संविधानाचा आत्मा आणि त्याचं हृदय आहे. पण प्रश्न असा आहे की असं नेमकं काय आहे या कलमामध्ये की त्याला थेट संविधानाचा आत्मा म्हटलं गेलं? कारण हीच तर ती मास्टर की आहे. विचार करा, हक्क तर दिले, पण ते जर कोणी आपल्याकडून हिसकावून घेतले तर काय करणार? कलम बत्तीस इथेच कामाला येतं. ते आपल्याला थेट सुप्रीम कोर्टात जाण्याचा हक्क देतं. ह्या एका कलमामुळेच बाकीचे सगळे हक्क फक्त कागदावरचे शब्द राहत नाहीत, तर त्यांना खरी कायदेशीर ताकद मिळते. म्हणून तर ते हृदय आहे.
बरं, तर आतापर्यंत काय झालं? आपल्या घराचा नकाशा तयार आहे, सदस्य कोण आहेत ते ठरलंय आणि घरातले अटूट नियमही बनले आहेत. पण कोणतंही चांगलं कुटुंब फक्त नियमांवर चालतं का? नाही ना, त्याची काही स्वप्न असतात, काही ध्येय असतात. चला, आता संविधानाच्या चौथ्या भागाकडे वळूया, जो आपल्याला याच स्वप्नांबद्दल सांगतो.
इथे एक गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती म्हणजे मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वांमधला फरक. हीच तर आपल्या संविधानाची खरी सुंदरता आहे. बघा, मूलभूत हक्क सांगतात की सरकार काय करू शकत नाही आणि ते कोर्टात लागू करता येतात. याउलट मार्गदर्शक तत्व सांगतात की सरकारने काय करायला हवं, पण ते कोर्टात लागू होत नाहीत. ते सरकारसाठी एका नैतिक दिशादर्शकासारखे, एका कंपाससारखे काम करतात.
आणि ही ध्येय काय आहेत? ती एका प्रगत देशाचं स्वप्न दाखवतात. असं स्वप्न जिथे सामाजिक आणि आर्थिक न्याय असेल, समान कामासाठी समान वेतन मिळेल, पर्यावरणाचं रक्षण होईल आणि भारत जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करेल. हे असे आदर्श आहेत ज्यांच्या दिशेने देशाने सतत चालत राहिले पाहिजे.
तर अशा प्रकारे आपण आपल्या राष्ट्राच्या या ब्लूप्रिंटचे सगळे महत्त्वाचे भाग एक एक करून जोडले आहेत आणि आता आपल्यासमोर एक पूर्ण चित्र उभं राहत आहे.
चला, या संपूर्ण प्रवासाचा सारांश पुन्हा एकदा पाहूया. स्टेप वन, कलम एक ते चारने आपल्या घराचा नकाशा तयार केला. स्टेप टू, कलम पाच ते अकराने ठरवलं की या घरात सदस्य कोण असतील. स्टेप थ्री, कलम बारा ते पस्तीसने घरातले अटूट नियम म्हणजे आपले मूलभूत हक्क दिले. आणि स्टेप फोर, कलम छत्तीस ते एक्कावन्नने देशाची भविष्यातली स्वप्न आणि ध्येय ठरवली. ही आहे आपल्या राष्ट्राची संपूर्ण ब्लूप्रिंट.
आणि हे सगळं समजून घेतल्यानंतर एक खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की सत्तर वर्षांपेक्षा जास्त काळापूर्वी लिहिलेली ही पहिली एक्कावन्न कलमं, हा जो पाया रचला गेला तो आजही आपल्या जीवनाला, आपल्या समाजाला आणि आपल्या देशाला कसं मार्गदर्शन करतोय? हा एक असा प्रश्न आहे जो तेव्हा जितका महत्त्वाचा होता तितकाच किंबहुना आज त्याहूनही जास्त महत्त्वाचा आहे.